देता. तर काहींचे प्रश्न होते की आरीवर्कचं मटेरियल जर आम्हाला घ्यायचं आहे तर प्रत्येकांना तर हे माहिती असतं की आरीवर्कचं मटेरियल आपल्याला घ्यायचं आहे, बट आरीवर्कचं मटेरियलची कॉस्ट काय आहे, प्रत्येक वस्तू काय प्राइसला आहे, तर त्याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या, तर आम्ही प्रत्येक गोष्टी मागवू शकू. आम्ही आरीवर्क शिकतो तर आम्हाला प्रत्येक गोष्टीचं नॉलेज नाही आहे, तर आम्हाला ते नॉलेजसाठी तुम्ही एक व्हिडिओ बनवा. तर आज मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं नॉलेज देणार आहे. आरीवर्कच्या स्टँडपासून आपण प्रत्येक जे आरीवर्कसाठी मटेरियल वापरले जातात, नेट म्हणा, फॅब्रिक म्हणा, किंवा बीड्स असतात, किंवा स्टँड आहे, रिंग आहे, किंवा वेगवेगळे स्टोन वगैरे आहेत, तर त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत की ते कोणत्या प्रकारचे वापरले जातात आणि त्यासाठी आपण म्हणजे काय कॉस्टिंग आहे त्याची, आज त्याच्याबद्दल आपण अशी पूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत. तर आपण स्टार्ट करूया व्हिडिओला आणि जाणून घेऊया की आपल्याला कोणतं मटेरियल आरीवर्कसाठी यूज केलं जातं आणि ते मटेरियलची कॉस्टिंग काय आहे आणि तुम्ही कस्टमरला त्या कॉस्टनुसार प्राइस कशी ठेवायची ते सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तर आपण सुरुवात करूया मटेरियलसाठी. तर पहिला मटेरियल आहे आपल्याला सर्वात इम्पॉर्टंट मटेरियल आहे हा स्टँड आहे आरीवर्कचा. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आरीवर्कच्या स्टँडमध्ये दोन प्रकार येतात, एक स्क्वेअर स्टँड असतो आणि एक राऊंड शेपमध्ये स्टँड असतो. तर हा स्टँड आहे आणि हा त्याचा पाया आहे. तर ह्याची पूर्ण व्हिडिओ, रिंगला कपडा कसा लावायचा किंवा स्टँड कशा प्रकारे अटॅच करायचा हे तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल. जर व्हिडिओ बघितली नसेल तर तुम्ही मी लिंक त्याची शेअर करेल डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही त्याच्यावरही जाऊन बघू शकता. तर अशा प्रकारे हा स्टँड आहे, हे त्याचे चार पाय आहेत. तर ह्याची कॉस्टिंग अराउंडिंग मैत्रिणींनो मिनिमम तुम्हाला 350 पर्यंत जाते. प्रत्येक शॉपमध्ये वेगवेगळी प्राइस असते, प्रत्येक ची वेगवेगळी कॉस्टिंग आहे. स्क्वेअर स्टँड तुम्हाला 700 ते 800 रुपयापर्यंत येऊ शकतो आणि या राऊंड रिंगची जी कॉस्टिंग आहे ती तुम्हाला मिनिमम 350 पर्यंत जाऊ शकते. काही शॉपमध्ये याची प्राइस 320 रुपयापर्यंत सुद्धा आहे. तर ते तुमच्यावर डिपेंड, तुमच्या शॉप कोणत्या शॉपमधनं घेताय तर ते तुमच्यावर डिपेंड करतं. क्वालिटी ही मॅटर करते मैत्रिणींनो. हा तुम्ही स्टँड बघू शकता. तर हा स्टँडची क्वालिटी ही चांगल्या क्वालिटीचा स्टँड आहे, हा तुम्हाला 350 पर्यंत येतो. आणि एक दुसरी क्वालिटी मैत्रिणी येते ती नॉर्मल आहे, पण तो थोडासा वाकतो स्टँड. तुम्ही व्यवस्थित बघून घ्या जर तुम्ही आरीवर्क शिकणार आहात किंवा आरीवर्क करता आहात तर चांगल्या क्वालिटीचा स्टँड घ्या. नाही तर काय होतं मैत्रिणींनो, ह्याच्यामध्ये ना ही हलतं, म्हणजे जेव्हा तुम्ही ह्याला असं बॅलन्स करायला जाता ना तर तेव्हा हे असं हलतं. तर त्यामुळे काय होतं की आपण वर्क जेव्हा करतो तर ते हलल्यामुळे आपल्याला वर्क करता जमत नाही नीट व्यवस्थित. तर त्यामुळे तुम्ही हे बघून घ्या, स्टँड घेताना चांगल्या क्वालिटीचा स्टँड यूज करा. तर ह्याची कॉस्टिंग अराउंड एक 350 रुपयेपर्यंत आहे चांगल्या क्वालिटीची रिंग स्टँड दोन्ही सुद्धा. तर आपण आता हे स्टँडबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तर आपण आरीवर्कला रिंग कोणती यूज करावी त्याची कॉस्टिंग पण बघणार आहोत.
तर ही रिंग आहे मैत्रिणींनो, आरी वर्कसाठी ही यूज केली जाते, तुम्ही बघू शकता. तर रिंगला कपडा कसा लावायचा ह्याची पण व्हिडिओ मी शेअर केलेली आहे मागच्या ह्याच्यामध्ये. तर अराउंडिंग मैत्रिणींनो ह्याची कॉस्टिंग आहे 70 to 80 rupees आहे. तर तुमच्या शॉपमध्ये कितीला भेटेल तुम्ही एकदा जाणून बघून घ्या. मोस्टली ह्याची कॉस्टिंग 70 to 80 rupees पर्यंत आहे. तर ही रिंगला हा स्क्रू आहे, तुम्ही बघू शकता. ही दोन रिंग असतात, ही खालची रिंग आहे आणि वरची रिंग आहे. तर 70 to 80 rupees पर्यंत ह्याची कॉस्टिंग आहे. त्यानंतर मैत्रिणींनो असा फॅब्रिक असतो. फॅब्रिक तुम्हाला माहिती असेल, तुम्ही कोणताही फॅब्रिक यूज करू शकता जो तुमच्या नियर बाय शॉपमध्ये अवेलेबल असेल. अराउंडिंग तो 35 to 40 रुपयेपर्यंत येईलच. तर तुम्ही 40 ते 50 रुपयेपर्यंतचा फॅब्रिक यूज करू शकता. त्यामध्ये रेड कलर यूज करा, व्हाईट कलर यूज करा, ब्लॅक कलरचा यूज करा, कोणताही तुम्हाला जो आवडेल तसा तुम्ही फॅब्रिक यूज करू शकता. त्यानंतर आता आपण मैत्रिणी थ्रेड जाणून घेणार आहोत, आरी वर्कसाठी कोणते थ्रेड यूज करावे. तर काहींचे प्रश्न असतात की मॅम तुम्ही कोणते थ्रेड यूज करता, सुई कोणती यूज करता. तर मैत्रिणींनो आपण ते जाणून घेऊया की आता थ्रेड आणि त्याची कॉस्टिंग वगैरे कशी आहे ते सगळं जाणून घेऊया. तर मैत्रिणी तुम्ही बघू शकता की मी जरी थ्रेड यूज करते. ॲक्च्युली जरी थ्रेड ह्यासाठी मैत्रिणी यूज करते मी आणि माझ्या स्टुडंटलाही ह्यासाठी यूज करायला देते, कारण ह्याचं स्टिचिंग खूप सुंदर प्रकारे येते. हे बघा, सुंदर प्रकारे याची स्टिचिंग येते. आणि हे आपल्याला डबल स्टिच, म्हणजे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या बघितलंच असाल की मी डबल स्टिच केलेला आहे. त्यानंतर मी त्या गोष्टीला क्रिस क्रॉस केलेला आहे, म्हणजे कट वर्क करताना जे आपण क्रिस क्रॉस केलेला आहे, तर त्यासाठी तुम्ही जरी थ्रेडचाच वापर मी केलेला आहे. तर मैत्रिणी अराउंडिंग कॉस्टिंग जी आहे ह्याची 20 रुपीजपर्यंत येतेच. तर तुम्ही पूर्ण पॅकेट घेतला तर तुम्हाला स्वस्त पडतं, म्हणजे 180च्या आसपास जातं. 12 पीसेस ह्याच्यामध्ये अवेलेबल असतात. तर तुम्ही कोणत्याही छान असं फक्त एकच मैत्रिणी लक्ष ठेवा की जेव्हा तुम्ही म्हणजे हे यूज करता, जरी थ्रेड जो यूज करता, तर तुम्ही कधी शॉपमध्ये जाल तर बऱ्याच वेळा काय होतं मैत्रिणींनो, आपण जेव्हा यूज करतो तर घरी आपल्याला आल्यावर कळतं की हा धागा तुटतोय. तर व्यवस्थित तुम्ही ना पहिला जेव्हा शॉपमध्ये जाल मैत्रिणी तेव्हा तुम्ही चेक करा, हा जोरात खेचून बघा. आता तुम्ही बघू शकता की मी जोरात खेचलेला आहे पण हा धागा तुटत नाही आहे. तर तुम्ही मैत्रिणी चेक करून घ्या की जर हा तुमचा थ्रेड तुटत असेल तर ते त्याला घेऊ नका, ते त्याला रिटर्न करा, कारण त्याचा घरी येऊन काहीच वापर होणार नाही, हे तुमचे पैसे विनाकारण वेस्ट होणार आहेत. तर ह्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवूनच तुम्ही मटेरियल परचेस करा. ह्याची कॉस्टिंग 20 रुपीजपर्यंत आहे, तर तुम्ही हे परचेस करू शकता, पूर्ण पॅकेटही परचेस करू शकता. त्यानंतर मैत्रिणींनो आपण दुसरा थ्रेड यूज बघणार आहोत की मी दुसरा थ्रेड कोणता यूज करते. बऱ्याच जणांचे क्वेश्चन आहेत की कोणता थ्रेड मॅडम यूज करता, म्हणजे आरी वर्कला तुम्ही कोणता थ्रेड यूज करता. क्रिस क्रॉस आणि डबल स्टिचला तर मी जरी थ्रेड यूज करते, जो मी तुम्हाला मगाशीच दाखवलाय. त्यानंतर मी वर्क करताना कोणता थ्रेड यूज करते आता मी ते दाखवणार आहे तुम्हाला.
तर मैत्रिणी तुम्ही हा बघू शकता, मी हा प्लास्टिक थ्रेड यूज करते. प्लास्टिक थ्रेड मिनिमम मैत्रिणी हा 10 ते 15 रुपयाला येतो. माझ्या इकडे माझ्या शॉपमध्ये तर हा 10 रुपयाला मैत्रिणी अवेलेबल आहे. तुम्ही एकदा बघून घ्या की तुमच्या शॉपमध्ये कितीला अवेलेबल आहे, because हा 10 रुपयाला मिनिमम सगळीकडे असतोच. तर हा थ्रेड मी यूज करते, प्लास्टिक थ्रेड आहे हा. हा 10 ते 15 रुपयाला तुमच्याकडे अवेलेबल असेल. ह्या थ्रेडने मैत्रिणी मी आरी वर्क करते. आणि जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं की हा थ्रेड जो आहे तो आपल्याला खेचून बघायचा आहे तुटतो का, तर तुम्ही बघू शकता हा माझा थ्रेड अजिबात तुटत नाही आहे खेचल्यावरती सुद्धा. तर तुम्ही व्यवस्थितपणे हा थ्रेड सुद्धा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला इझी पडेल वर्क करताना. कारण तुम्हाला माहितीच असेल की जेव्हा आपण आरी वर्क करतो ते करायच्या वेळेस आपण पूर्ण एका थ्रेडनेच तो पूर्ण ब्लाऊज कंप्लीट करतो, बरोबर. तर कुठे इनकेस हा जर मजबूत नसेल, धागा खूप पटकन तुटणारा असेल तर त्याने काय होऊ शकतं की पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे तो ओपन होऊ शकतो, आपली एवढी मेहनत वेस्ट जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे ही चेकच करून घ्या की तुमचा थ्रेड व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे आहे की नाही. आता सेकंड आपण बघणार आहोत पायपिंग. पायपिंग तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, ह्याच्याबद्दल तर मला सांगायची गरज नाहीये मला वाटत, बट मी तुम्हाला सांगून द्यायचे. ह्याची कॉस्टिंग अराउंडिंग 25 रुपये आहे. हा लोड करण्यासाठी वापरला जातो. तर तुमच्या शॉपमध्ये तुम्ही बघू शकता हा 25 रुपयाला अवेलेबल असेल. आणि ऑलमोस्ट हे सगळ्यांना माहिती असतं, ते स्टिचिंग वगैरे करतायत किंवा आरी वर्क जरी करतायत तर त्यांना हे माहिती आहे. बिगनर्स लोकांना कदाचित माहिती नसेलच, पण म्हणजे त्यांनी बघितलं तर असेलच बऱ्यापैकी. तर 25 रुपयाची कॉस्टिंग आहे. तर आरामात तुम्हाला एक जरी घेतला तरी तुम्हाला बरेच ब्लाऊज तुमचे भरून होऊन जातील. तर सेकंड आपण थ्रेड बघणार आहोत. आपण सेकंड थ्रेड बघणार आहोत, सिल्क थ्रेड आहे. जो तिसरा आपला थ्रेड आहे तो सिल्क थ्रेड आहे. तर तुम्ही बऱ्यापैकी मैत्रिणी बघितले असतील जे कलरफुल ब्लाऊज असतात किंवा आपले सिल्क थ्रेडचे वर्क केलेले जे ब्लाऊज असतात त्याच्यामध्ये सिल्क थ्रेडचा वापर केलेला असतो. तर काही गोष्टी आपण ह्याच्याबद्दल जाणून घेऊया मैत्रिणी. हा थ्रेड खूप पातळ असतो, तो फटकन तुटतो. तर ह्याच्या तर बऱ्याच जणींचे मला क्वेश्चन आले होते की मॅडम तुम्ही सिल्क थ्रेड हे कोणत्या सुईने भरता, कोणत्या सुईने ह्याचा ब्लाऊजला वर्क करता. तर मैत्रिणी मी 24 नंबरची सुई वापरते, 0.4 mm ची तुलिपची सुई मी यूज करते सिल्क थ्रेड भरण्यासाठी. आणि हे जे मी आहे हे चांगल्या कंपनीचे आहे, हे रॉयल कंपनीचे आहे, तुम्ही बघू शकता सिल्क थ्रेड. तर रॉयल कंपनीचे मी इकडे यूज केलेले आहेत आणि यांची फिनिशिंग खूप सुंदर येते आणि त्यांचा लुक आणि ह्याचा कलरही जात नाही. सिल्कचे आहे ते पूर्णपणे, तर तुम्ही हे यूज करू शकता. तर अराउंडिंग मैत्रिणींनो हे 20 रुपयेपर्यंत एक येतो, हा 20 रुपयाला, 15 ते 20 रुपयाला हा अवेलेबल आहे शॉपमध्ये. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये खूप सारे A to Z सगळे कलर्स अवेलेबल आहेत. तुमच्या ब्लाऊजनुसार तुम्हाला कोणत्या कॉन्ट्रास्टमध्ये कलर हवा असेल तर तो कलर तुम्ही यूज करू शकता. ते तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्हाला कोणता कलर आहे. तर 15 ते 20 रुपयेपर्यंत ह्याची कॉस्टिंग जाते.
तर तुम्ही बघू शकता, रॉयल कंपनीचेच घ्या, ते चांगल्या क्वालिटीचे आहेत. आणि सेकंड गोष्ट म्हणजे मैत्रिणी, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्यामध्ये कसे असतात, वेगवेगळे शेड्स असतात. जसे आपण कलर्स घेतो तर त्यामध्ये लाईट ग्रीन कलर आहे, ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन आहे, डार्क ग्रीन आहे, असे वेगवेगळे कलर अवेलेबल असतात ना. तसे ब्ल्यू कलरमध्ये पिंक आहे, ब्ल्यू आहे, ब्ल्यू नंतर मग लाईट ब्ल्यू आहे, त्याच्यापेक्षा लाईट ब्ल्यू आहे. जसे मशीनचे थ्रेड असतात तसे ह्याचे पण सिल्क थ्रेडचे थ्रेड असतात. तर त्या तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या इकडे ना शेड नंबर लिहिलेला असतो, तर जेव्हा तुम्ही हा यूज कराल ना, सिल्क थ्रेड यूज कराल ना मैत्रिणी, तेव्हा ह्याला असं व्यवस्थितरित्या फोल्ड करून ना, जो धाग्याचा हा मधला भाग आहे ह्याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थितपणे ह्याला टाकून द्या, असा व्यवस्थितपणे ह्याला टाकून द्या. ह्याच्याने काय तुम्हाला फायदा होऊ शकतो, तर तुमचा जो हा सिल्क थ्रेड आहे, इन केस हा ब्लाऊज बनवताना संपला तर तुम्हाला याचा शेड नंबर त्याच्यावरती लिहिलेला असतो. तो लिहिल्यामुळे काय होतं की तुम्ही शॉपमध्ये जरी गेलात आणि त्यांना बोललात की मला हा शेड नंबर हवा आहे, तर ते तुम्हाला हा शेड नंबर सेम कलरचा देऊ शकतात. त्यामुळे ते मैत्रिणी लक्षात ठेवा की हा कागद फेकू नका, हा खूप महत्वाचा आहे. ह्याच्यावरती शेड नंबर लिहिलेला आहे, तर तुम्ही ह्याच्यावरनं दुसरा सेम थ्रेड घेऊ शकता. ठीक आहे. तर अराउंडिंग मैत्रिणी आपण बघितली, ह्याची कॉस्टिंग तुम्हाला 15 ते 20 रुपयापर्यंत पडू शकते. त्याच्यानंतर आता आपण अँकरचे थ्रेड बघणार आहोत, जे आपण एम्ब्रॉयडरी वर्कसाठी यूज करतो. हे तुम्ही बघितले असतील, उलन सारखेच असतात हे ऑलमोस्ट, बट हे थोडेसे बारीक असतात. आणि ह्याचे सुद्धा थ्रेड असतात, एम्ब्रॉयडरी थ्रेड आहेत हे 8.5 mm चे, 8 mm चे थ्रेड आहेत हे. ह्याच्यावर पण नंबर्स वगैरे असतात, 3 नंबर आहे, 4 नंबर आहे, असे याच्यावर पण नंबर अवेलेबल म्हणजे आहेत. तर तुम्हाला कोणते थ्रेड हवे असतील तर हे असे अवेलेबल आहेत मार्केटमध्ये बऱ्यापैकी. तर मिनिमम ह्याची कॉस्टिंग मैत्रिणींनो 5 रुपयापर्यंत असते, काही ठिकाणी 3 रुपये आहे, काही ठिकाणी 5 रुपये आहे. तर हे तुम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क करण्यासाठी, जसं काय आपण आरी वर्कमध्ये फ्रेंच not करतो, लीफ बनवतो, पानं वगैरे बनवतो किंवा रोज वगैरे आपण क्रिएट करतो, तर त्यासाठी हे एम्ब्रॉयडरीचे थ्रेड यूज करतात. तर तुम्ही तिकडे हे घेऊ शकता. मिनिमम ह्याची कॉस्टिंग 5 रुपयापर्यंत आहे. तर हे कशा प्रकारे लीफ किंवा फ्रेंच not कशा प्रकारे घ्यायची ह्याची नेक्स्ट व्हिडिओ मी बनवणारच आहे. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर विसरूच नका अजिबात. तर त्यानंतर मैत्रिणी आपण आज बटर पेपर बघणार आहोत नेक्स्ट. तर बऱ्याच जणींचा क्वेश्चन असतो की बटर पेपर कशाला, आपण तर काही जेवण बनवणार नाहीये, मग बटर पेपरचा यूज कशासाठी? तर मैत्रिणी बटर पेपरचा यूज ह्यासाठी केला जातो, तर आपण ह्याच्यावर ट्रेसिंग करतो. जे आपल्याला समजा तुम्हाला एखादी एक्झाम्पल नथ बनवायची आहे किंवा एक्झाम्पल तुम्हाला कोणती वस्तू बनवायची आहे, तर त्यासाठी आपण ट्रेसिंग करतो. तर ट्रेसिंगसाठी हे बटर पेपर यूज केले जातात. तुम्ही बघू शकता की हे प्लास्टिकचे बटर पेपर आहे.
आता कागदाचे बटर पेपर असतात, तर प्लास्टिकचे बटर पेपर आहे, तर हे तुम्ही यूज करा. अराउंडिंग हे मीटरवरती अवेलेबल आहे. मी ज्या शॉपमधनं घेते तिकडनं, तर तुमच्या इकडे काय कसे तुम्ही जाऊन बघा. मिनिमम 10 रुपये मीटर असेल, 15 रुपये मीटर असू शकतो. तर हे ट्रेसिंग करायला यूज केले जातात. तर हे याची कॉस्टिंग आपण बघितलेली आहे बटर पेपरची. त्यानंतर आपण B7000 glue ची माहिती घेऊया. बऱ्याच जणींना हे माहिती असेल, जे लोक स्टिचिंग करतात किंवा आरीवर्क जे करत आहेत किंवा इतर काही त्यांना आर्टमध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांना B7000 glue बद्दल माहितीच असेल. B7000 glue हे खूप स्ट्रॉंग आहे आणि खूप चांगल्या प्रकारे आहे. जे स्टोन, डायमंडची लेस असू दे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे स्टिक करायच्या ज्या गोष्टी आहेत त्या B7000 ग्लूने आपण चिटकवू शकतो. तर ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे व्हरायटीज आहेत, टाईप्स आहेत, वेगवेगळी प्राइस आहे. स्मॉल तिची 10 रुपयापासून स्टार्ट आहे, ते 30 रुपीजला आहे, मोठी 90ला आहे. तर ही मी जी परचेस केलेली आहे ऑलमोस्ट अराउंडिंग 100 रुपीजला आहे. तर मी सजेस्ट करेन मैत्रिणींनो की तुम्ही मोठी घ्या, 100 रुपीजची घ्या, तर तुम्हाला इझिली ती होऊन जाते. 30 रुपीजची घ्याल ती लगेच संपून जाणार आणि ती 30 रुपीजची घ्यायला गेला तर ती कमी आहे, साईजही त्याची छोटी आहे. तर अराउंडिंग ही मोठी घ्या, तर मोठी तुम्हाला इझी पडेल. ही 110 mlची आहे, तर हिच्यामध्ये तुमच्या बऱ्यापैकी ब्लाऊज होऊन जातील आणि तुम्ही पर्सनली हिला कोणत्याही गोष्टीला यूज करू शकता. तर ही अराउंडिंग याची कॉस्टिंग 100 रुपीज आहे. त्यानंतर आपण टाचण्या बघणार आहोत. तर बॉल टाचण्या आहेत त्या, हे आता सगळ्यांनाच माहिती असतील, याच्याबद्दल तर मला सांगायची गरजही नाही आहे. या बॉल टाचण्या आहेत, जेव्हा आपण ट्रेसिंग करतो बटर पेपर कार्बन पेपरने, तर तेव्हा ह्या स्टिक करायसाठी, अटॅच करायसाठी बॉल टाचण्या वापरल्या जातात. ह्याची कॉस्टिंग अराउंडिंग 10 रुपीज आहे. हे तुम्हाला नियर बाय स्टेशनरी शॉपमध्ये पण अवेलेबल भेटतीलच. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, आता आपण हे कलरचे थ्रेड बघणार आहोत. जे मी तुम्हाला थ्रेड दाखवले मगाशी जरी थ्रेड, त्यानुसार सेमच असे हे वेगवेगळ्या प्रकारचे थ्रेड मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर हे कशासाठी यूज केले जातात, तर काही जणांचं असतं की मला ब्लाऊज बनवायचा आहे पण जरी थ्रेड यूज करायचा नाही आहे त्याच्यावरती, कारण जरी थ्रेडमध्ये वेगवेगळे कलर असतात. काही जण गोल्डन शेड यूज करतात किंवा काही जण कलरचे पण यूज करतात. तर तशा प्रकारे हे कलरचे थ्रेड आहेत वेगवेगळे. हे मिनिमम तुम्हाला एक 10 रुपयाला अवेलेबल आहे मार्केटमध्ये, तुम्ही बघू शकता. 10 रुपीज पर्यंत हे थ्रेड तुम्हाला अवेलेबल करून भेटतील. तर ह्याचा यूज तुम्ही डबल स्टिचिंग वगैरे करू शकता किंवा आपण 5Dचा जो पिकॉक बनवतो, 3Dचा जे पोर्शन्स करतो, तर त्यासाठी तुम्ही हे थ्रेड यूज करू शकता. तर अराउंडिंग ह्याची कॉस्टिंग आपल्याला 10 रुपयेपर्यंत जाते. त्यानंतर आपण बघणार आहोत कटर.
कटर मैत्रिणींनो तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, अराउंडिंग ह्याची कॉस्टिंग 10 रुपीज पर्यंत आहे. हा सिम्पल कटर आहे, त्यानुसार तुम्ही 20 रुपीजला एक कटर येतो, 30 रुपीजला कटर येतो. तर ह्याबद्दल तर सगळ्यांना माहिती असेल की हे कापण्याकरता वापरलं जातो. जो आपण थ्रेड करतो, थ्रेड झाल्यावरती लॉक केलं जातं, तर लॉक झाल्यानंतर आपल्याला हा कटर यूज केला जातो. तर मैत्रिणी अराउंडिंग ह्याची कॉस्टिंग आपल्याला 10 ते 20 रुपयापर्यंत पडते. तर नॉर्मली हा कटर तुम्ही स्टेशनरी शॉपमध्ये पण बघू शकता, तिकडेही तुम्हाला कुठेही भेटेल. किंवा तुम्हाला हे सगळं मटेरियल हवं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, माझा ॲड्रेसही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तुम्ही आमच्या शॉपवरती व्हिजिट करून सुद्धा तुम्ही सगळं मटेरियल परचेस करू शकता. त्यानंतर हा नॉर्मल थ्रेड आहे, स्टिचिंगचा हा पॉली थ्रेड आहे. तर नॉर्मली हा आपल्याला यूज होतो, देवीची साडी स्टिच करायची असेल 3Dची वगैरे, तर त्यासाठी हा यूज केला जातो. याची कॉस्टिंग मिनिमम 6 रुपये आहे. हाही तुम्हाला कुठेही स्टेशनरी शॉप किंवा आपलं टेलरिंग मटेरियल अवेलेबल आहे तर तिकडे हा तुम्हाला भेटून जाईल. तर 6 रुपयेपर्यंत मैत्रिणी ह्याची कॉस्टिंग जाते. तर हे प्रत्येकाच्या घरामध्ये तर अवेलेबल असतंच, तर तुमच्याकडेही असेलच पॉली थ्रेड. तर तुम्ही मशीन थ्रेड आहे हा कुठेही यूज करू शकता. त्यानंतर मैत्रिणी नेक्स्ट आपण बघणार आहोत की आपलं हे मेजरमेंट टेप. तर मेजरमेंट टेप तुम्ही बघू शकता. तर मेजरमेंट टेप आपल्याला कशासाठी यूज केलं जातं, तर मेजरमेंट टेप आपल्याला ब्लाऊजचं मेजरमेंट कशा प्रकारे घ्यायचं हे शिकवलं जातं. बोट नेक आहे, डीप नेक आहे, त्यानंतर नॉर्मल नेक आहे. तर त्यामध्ये हे कशा प्रकारे यूज करावं मेजरमेंट टेप त्यासाठीही केली जाते. आणि हे पण तुम्हाला बऱ्यापैकी अवेलेबल होऊन जाईल. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या नियर बाय शॉपमध्येही अवेलेबल असतातही, माझ्याकडेही अवेलेबल आहेत. तर मेजरमेंट टेप ही अराउंडिंग 10 ते 15 रुपयामध्ये येऊन जाते, सगळ्यांच्या घरी पण ही अवेलेबल असेल. तर मेजरमेंट टेप ही आपल्याला ब्लाऊजचं मेजरमेंट करायला लागते. त्यानंतर मैत्रिणींनो आपण बघणार आहोत कुंदन वगैरे आपण आज बघणार आहोत. तर कुंदन मैत्रिणी वेगवेगळ्या शेपमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे स्क्वेअर शेप आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हा ओव्हल शेप टाईप आहे. त्यानंतर हे स्मॉल शेप आहे, हा स्मॉल स्क्वेअर शेप आहे. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे कुंदन स्टोन आहेत. तर हे कशाला यूज होतात, तर ब्लाऊजवरती स्टिक करायचे. काही कस्टमर असतात की ते बोलतात की मला आरी वर्क तर करून द्या, बट कुंदन वर्क मध्येही करून द्या, मला कुंदन स्टोन सुद्धा हवा आहे. तर तुम्ही त्यांना हे कुंदनचे शेप आहेत ते ब्लाऊजच्या डिझाईननुसार तुम्ही त्यांना स्टिक करू शकता. जो B7000 आपण ग्लू बघितला आहे त्याच्याने हे व्यवस्थितपणे स्टिक होऊन जातील. तर आपल्याकडे हे अवेलेबल आहे. तर ह्याची कॉस्टिंग मैत्रिणी अराउंडिंग हे 10 रुपयाला 10 रुपयाला 10 ग्राम आहे. काही शॉपमध्ये हे 15 रुपयाला 10 ग्राम सुद्धा अवेलेबल आहे.
तर हे अराउंडिंग एका ब्लाऊजला 2 पॅकेट्स कम्प्लिटली होऊन जातात, तर तुम्ही हे यूज करू शकता. तर तुम्ही बघू शकता की मी प्लास्टिकच्या बॅगमध्ये पॅक करून ठेवलेले आहेत व्यवस्थितपणे. तर प्लास्टिकच्या बॅगमध्ये ह्यासाठी पॅक करायचं आहे की आपण हे बाहेर ठेवल्यावरती ना ह्याचा कलर जातो मैत्रिणींनो. तर तुम्ही प्रयत्न करा की व्यवस्थित हे प्लास्टिकच्या बॅगमध्ये पॅक करून, हा प्लास्टिकचा डब्बा आहे माझ्याकडे, ह्याच्यामध्ये व्यवस्थित तुम्ही पॅक करून ठेवलात तर तुमचा याचा कलर जाणार नाही, हे जास्तीत जास्त दिवस टिकून राहू शकतो. त्यानंतर मैत्रिणींनो आपण सेकंड गोष्ट बघणार आहोत. डायमंडची लेस तुम्हाला माहिती असेल, डायमंडची लेस ही मार्केटमध्ये सगळीकडे अवेलेबल असते. तर डायमंडची लेस आहे आपल्याकडे. तर डायमंडची लेस सगळीकडेच अवेलेबल आहे, स्टेशनरी शॉपमध्ये, स्टेशनरी शॉपमध्ये मैत्रिणींनो हे अवेलेबल आहे. तर हे प्लास्टिकच्या पिशवी बॅगमध्येच ठेवा मैत्रिणींनो, तर ही चेन तुमची व्यवस्थित राहील, काही पडणार नाही. तशी तर डायमंडची लेस लवकर मैत्रिणींनो काही पडत नाही. ह्याची कॉस्टिंग मैत्रिणींनो मिनिमम 15 रुपये मीटर आहे. तर मार्केट माझ्याकडे ही 15 रुपये मीटर आहे, बाहेर शॉपमध्ये 20 रुपीज मीटर आहे, 25, काही जण 40 रुपये मीटरही विकतात. तर तुम्ही तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही माझ्याकडनंही परचेस करू शकता किंवा बाहेरनंही घेऊ शकता. तर मैत्रिणींनो ही डायमंड लेस आहे आणि ह्याच्यामध्ये साईजेस पण असतात. ही सर्वात स्मॉल साईज आहे मी जी दाखवली आहे तुम्हाला. त्यानंतर मोठ्या मोठ्या साईज अवेलेबल आहेत, ह्याच्यामध्ये शाईन कलर्स अवेलेबल आहेत. तर तुमच्यावर डिपेंड आहे मैत्रिणींनो की तुम्ही कोणती कुठून परचेस करता आणि कोणती तुम्हाला डायमंडची लेस कलरमध्ये पाहिजे आहे, सिम्पलमध्ये पाहिजे आहे, तर तुम्ही ती परचेस करू शकता. अराउंडिंग माझ्याकडे ही 15 रुपयाची कॉस्टिंगमध्ये पर मीटर आहे. त्यानंतर मैत्रिणींनो आपण सिक्वेन्स बघणार आहोत. हे कलरचे सिक्वेन्स आहेत. हे 2 3D आणि धूपछाव कलर आहे, म्हणजे याच्यामध्ये सिम्पल कलर सुद्धा अवेलेबल असतात, तुम्हाला माहितीच असतील, जे 10 रुपये 10 ग्राम अवेलेबल आहे. त्यानंतर मैत्रिणींनो हे थोडे जाड सिक्वेन्स आहेत, हे चांगल्या क्वालिटीचे सिक्वेन्स आहे, हे धूपछाव आहे. तुम्ही जसं याला राईट लेफ्ट कराल तसे याचे कलर चेंजेस होत राहतात. हे पॅकेट मैत्रिणींनो 70 रुपीजला आहे. हे तुम्ही सिक्वेन्स वर्क करायसाठी ब्लाऊजवरती यूज करू शकता आणि ह्याच्यामध्ये खूप प्रकारचे कलर्स अवेलेबल आहेत. जसे आपले बाहेर मार्केटमध्ये कलर्स अवेलेबल वेगवेगळे कलर्स असतात, त्याचे प्रत्येक कलरचे शेड आणि प्रत्येक कलर अवेलेबल आहे. तर तुम्ही ब्लाऊजनुसार तुमच्या आवडीनुसार ह्याचे कलर घेऊ शकता. तर मैत्रिणी ह्याची कॉस्टिंग मिनिमम 70 रुपीज आहे, तर तुम्ही ही घेऊ शकता. जसं मैत्रिणी मी तुम्हाला म्हटले की हे चांगल्या क्वालिटीचं आहे, तर हे नॉर्मल क्वालिटीमध्ये पण आहेत, तुम्ही बघू शकता. एका शेडचे आहेत आणि हे डबल शेडचे आहेत. तर हे सिम्पल आणि साधे आहेत, हे 10 रुपयाला 10 ग्राम अवेलेबल आहे. तर हे तुम्हाला मिनिमम पूर्ण एक पॅकेट घेतलात तर 110 टू 120 पर्यंत पडतो. आणि हे छोटं पॅकेट आहे ह्याचं, हे डबल शेडमध्ये हे 70 रुपीजला अवेलेबल आहे. तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कोणतेही तुम्ही वापरू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही कोणता कलर यूज करता. अराउंडिंग कॉस्टिंग आपली 10 रुपयाला 10 ग्राम पडते सिम्पल वाल्याची, आणि शेडिंग वाल्यांची 70 रुपीजला ग्राम पॅकेट आहे. त्यानंतर आपण जरदोशी बघणार आहोत.
ही पातळ जरदोशी आहे. बट मैत्रिणी, ही जरदोशी अशी की काही जणांचं असतं की मला बीटची सुई वापरता येत नाही, काहींना लाकडी सुई वापरता येत नाही. तर तुम्ही मैत्रिणी टेन्शन घ्यायचं कारण नाहीये. तुम्ही 24 नंबरची जी आपली तुरीची सुई आहे त्यातनं ही पातळ जरदोशी जाते, तर तुम्ही ही जरदोशी यूज करा. ही पण वजनावरती आहे. अराउंडिंग ही जेवढी माझ्या हातामध्ये आहे त्याची कॉस्टिंग मिनिमम 50 रुपीज टू 70 रुपीज आहे. ह्याच्यामध्ये एक जाड जरदोशी येते, पातळ जरदोशी येते आणि प्लस मैत्रिणी याच्यामध्ये कलर सुद्धा अवेलेबल आहेत ब्लाऊजनुसार. तर तुम्हाला जो कलर सूट करेल ब्लाऊजला ती कलरची तुम्ही परचेस करू शकता. बेसिकली मी जास्त गोल्डनच यूज करते, कारण गोल्डन कलर हा जास्त वापरला जातो आणि यूजही गोल्डन कलर जास्त केला जातो. त्यामुळे बेसिकली माझ्याकडे जास्त करून गोल्डन आणि जरीवाली गोल्डन आणि ही पातळवालीही मी गोल्डनच यूज करते. तर दोघींची अराउंडिंग कॉस्टिंग सेमच आहे, 70 टू 50 रुपीजपर्यंत अवेलेबल आहे. तर तुम्ही ही घेऊ शकता मार्केटमधून. त्यानंतर आपण शुगर बीट्स बघणार आहोत, कट बीट्स बघणार आहोत. तर हे तुम्ही बघू शकता. तर हे कट बीट्स आहेत मैत्रिणींनो. तर मी हे डब्यामध्ये पॅक करून ठेवले. अराउंडिंग मैत्रिणींनो कट बीट्सची जी प्राइसिंग आहे ती तुम्हाला मिनिमम एक पूर्ण पॅकेट घेतलं तर 150 टू 180ला येतं. मोस्टली 4 to 450 grams available आहे मार्केटमध्ये. तर कट बीट्समध्ये पण मैत्रिणींनो वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. ग्रीन आहे, रेड आहे, असे तुम्हाला जो कलर यूज करायचा त्यानुसार तुम्ही कलर यूज करू शकता. पाकिटच प्रत्येक वेळी घ्यायची गरज नाही, तर तुम्हाला अराउंडिंग 10 ग्राम 20 ग्राम सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे. 10 रुपयाला 10 ग्राम आहे, तर तुम्ही मार्केटमध्ये 10 रुपये 10 ग्राम परचेस करू शकता, जेवढं तुम्हाला ब्लाऊजसाठी लागणार आहे. मोस्टली बिगिनर्स असतील तर ते प्रॅक्टिस करत असतील तर मी सजेस्ट करेल की 10 रुपयाचे 10 ग्राम, 50 रुपयाचे 50 ग्राम एवढेच घ्या. पूर्ण पॅकेट घेऊ नका, कारण नंतर थोड्या दिवसानंतर तुम्ही व्यवस्थित त्याला नाही ठेवलं तर ह्याचा कलर जाऊ शकतो. तर त्यामुळे बिगिनर्स असाल तर पहिला प्रयत्न करा की छोटे क्वांटिटीमध्ये मटेरियल घ्या, त्यानुसारच तुम्ही त्याला यूज करा. ठीक आहे. ह्याच्यानंतर आपण सेकंड व्हिडिओ बघणार आहोत, सेकंड बघणार आहोत. हे सेम आहे, बारीकवाले कटबीट्स आहेत. हे मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर मैत्रिणी बारीक कटबीट्स आहे. तर कटबीट्समध्ये वेगवेगळ्या प्रकारची साईज अवेलेबल आहे आपल्याकडे आहे, तर तुम्ही ही परचेस करू शकता. मोस्टली मी सजेस्ट करेल, आता बऱ्याच जणांच्या माइंडमध्ये क्वेश्चन असेल की आता जाड यूज करायची की बारीक यूज करायची, तर मी सजेस्ट करेल मैत्रिणी की बारीक यूज करा. बारीक कटबीटची शाईन खूप छान येते, याचा लुकही दिसायला खूप छान येतो. तुम्ही बारीक यूज करा, खूप सुंदररित्या ते दिसून येतील. त्यानंतर मैत्रिणी आपण शुगर बीट्स बघणार आहोत. तुम्ही बघत असाल हे शुगर बीटचं पॅकेट आहे. ए स्टार कंपनीचे शुगर बीट्स आहेत हे. ह्याच्यामध्येही दोन प्रकार येतात मैत्रिणींनो, एक ए स्टार कंपनी येते आणि एक वेगळी कंपनी येते. ती अराउंडिंग 250 to 300 आहे. पण डिपेंड करता मैत्रिणी की तुम्ही ब्लाऊज वर्क करताय आणि कस्टमर तुम्हाला काय चार्जेस देतो त्याच्यावर तुम्ही प्राइस डिसाईड करा, त्यानुसारच आपण मटेरियल यूज करतो. तर ए स्टारचे मी कंटिन्युअसली इतके वर्ष ए स्टार कंपनीचेच वापरत आलेली आहे.
अराउंडिंग मैत्रिणी ह्याची कॉस्टिंग 200 ते 210 रुपयेपर्यंत आहे. हे बीट्स प्रत्येक गोष्टीमध्ये वापरले जातात आणि नॉर्मल क्वांटिटीमध्ये तुम्ही घ्यायला गेलात 10 ग्राम 20 ग्राम तर 10 रुपये 10 ग्राम हे अवेलेबल आहेत मार्केटला. पण मी माझ्यारित्या हे तुम्हाला सजेस्ट करेल की 10 रुपयाचे 10 ग्राम घेण्यापेक्षा तुम्ही 200 रुपयामध्ये 450 ग्राम मिनिमम अर्धा किलोच्या आसपास तुम्हाला येऊन जातील. तर तुम्ही शुगर बीट्स यूज करा. आणि मैत्रिणी ह्यांना ठेवायची पद्धत अशी आहे की तुम्ही ह्याला एका डब्यामध्ये काढून ठेवा. मगाशी मी तुम्हाला कट बीटचा जो डब्बा दाखवला तर सेम तुम्ही अशा डब्यामध्ये हा काढून ठेवा व्यवस्थितपणे, तर तो कलर त्याचा अजिबात जाणार नाही. तर हे एस्टार कंपनीचे आपण बघितले आहेत. तर मैत्रिणी शुगर बीट्सचे पण वेगवेगळे कलर अवेलेबल असतात मार्केटमध्ये. जसं की तुम्ही बघू शकता की माझ्याकडे छोटे छोटे पॅकेट्स मी घेऊन ठेवले होते. तर हे मला काही जास्त यूज होत नाही, बट स्टुडंट लोक कधी कधी काही गोष्टी बनवतात. तर हे वेगवेगळे कलर्स आहेत. रेड कलर आहे, त्यानंतर हा ट्रान्सपरंट ब्ल्यू कलर आहे, त्यानंतर हा ब्लॅक कलर सुद्धा अवेलेबल आहे. देवीला जे मंगळसूत्र आपण यूज करतो तर ब्लॅक कलर आहे. तर वेगवेगळ्या अशा प्रकारचे शुगर बीट्स अवेलेबल आहेत. तर तुम्ही ते शुगर बीटचं पॅकेट घ्यायची गरज नाही, ते तुम्ही 10 ग्राम 20 ग्राम असे परचेस करू शकता. बट मी सजेस्ट करेल मैत्रिणी की तुम्ही शुगर बीटचं 450 ग्रामचं पॅकेट घ्या, तर ते तुम्हाला अराउंडिंग तुमची 10 ते 20 ब्लाउज त्याच्यामध्ये भरून होऊन जातील.